नमस्कार शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद पिकाची शास्त्रीय पद्धतीनं लागवड कशी करावी, या पिकासाठी जमीन कशी निवडावी, या पिकासाठी हवामान कसं लागतं, या पिकाची पूर्व मशागत कशी केली पाहिजे, पेरणीची योग्य वेळ काय आहे, बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे, आंतरपिकं कोणती घेतली पाहिजे, पेरणीचे योग्य अंतर काय आहे, खत मात्रा पेरणीबरोबर कोणतं दिले पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यानंतर कोणतं दिलं पाहिजे, आंतरमशागत कधी आणि कशी करावी, पाणी व्यवस्थापन कसं करावं, विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य, बुरशीनाशकं आणि कीटकनाशकं यांच्या मिक्स करून फवारण्या, त्याचबरोबर एकरी भरघोस उत्पन्न देणारे टॉप पाच वाण या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. मूग आणि उडीद लागवड तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लावणीपासून काढणीपर्यंत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कडधान्य पिकांची लागवड प्रामुख्यानं मध्यम ते हलक्या उथळ जमिनीत केली तरी चालते. या पिकांना शेतकरी सहसा खतं वापरत नाहीत. त्याचबरोबर तण, रोग आणि किडींमुळं या पिकाचं जास्त नुकसान होतं. केवळ यामुळंच त्यांची उत्पादन क्षमता आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मिळणारं उत्पन्न यात मोठी तफावत आहे. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद पिकांना पाण्याचा ताण सहन होत नाही. त्याचबरोबर त्यांना अधिक ओलावा किंवा जमिनीत पाणी साचून राहणं सहन होत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, क्षारांचं प्रमाण ज्या जमिनीमध्ये जास्त आहे त्या जमिनीत सुद्धा याची उगवण आणि वाढ चांगली होत नाही. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद ही पिकं पाण्याचा निचरा होणाऱ्या सर्व प्रकारच्या जमिनीत घेता येतात. मध्यम ते भारी जमिनीमध्ये ही पिकं चांगली येतात. त्याचबरोबर पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन यासाठी आवश्यक असते. जमिनीचा सामू हा साडेसहा ते साडेसात असावा. पाणी साचून राहणारी क्षारपड, चोपण, पाणथळ किंवा अत्यंत हलकी जमीन यासाठी टाळावी. शेतकरी मित्रांनो, या पिकासाठी हवामान कसं पाहिजे तर हवामान हे उष्ण प्रकारचं हवामान या पिकाला पोषक असतं. सर्वसाधारणतः कमीत कमी एकवीस आणि जास्तीत जास्त पस्तीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये या पिकाची वाढ चांगली होते. शेतकरी मित्रांनो, पीक फुलोऱ्यावर असताना किंवा दाणे परिपक्व होत असताना जर जमिनीत पुरेसा ओलावा नसेल तर कडक टणक दाण्याचं प्रमाण वाढतं. कडाक्याच्या थंडीस मात्र हे पीक फार संवेदनशील आहे. त्याचबरोबर चांगली पूर्वमशागत ही मूग आणि उडदाच्या अधिक उत्पादनासाठी आवश्यक बाब आहे. यासाठी उन्हाळ्यापूर्वी जमीन नांगरावी, ती चांगली तापू द्यावी.
पावसाळा सुरू होताच कुळवाच्या पाळ्या घालाव्यात, काडी कचरा धसकटं वेचून घ्यावीत. यावेळी आपण एकरी दोन टन चांगलं कुजलेलं शेणखत घालायचं आहे. मूग आणि उडीद ही दोन्ही पिकं खरीप हंगामातील आहेत, त्यामुळं मान्सूनचा पहिला पेरणी योग्य पाऊस झाल्यावर आणि जमिनीत वापसा येताच म्हणजे जूनच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पेरणी पूर्ण करावी. बियाणं एकरी पाच ते सहा किलो वापरावं. पेरणी जसजशी उशिरा होत जाईल त्याचप्रमाणे उत्पादनामध्ये घट येऊ शकते. बीज प्रक्रिया कशी करावी तर शेतकरी मित्रांनो, पेरणीपूर्वी मूग आणि उडीद या बियाण्यास तीन ग्रॅम बुरशीनाशक प्रति किलो लावावं आणि त्यानंतर प्रति किलो बियाण्यास पंचवीस ग्रॅम रायझोबियम, पंचवीस ग्रॅम पी एस बी जीवाणूंची पावडर गुळाच्या थंड पाण्यामध्ये मिसळून लावावी. त्याच्यानंतर पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर लावावी. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद या पिकांच्या बियाण्यासाठी चवळी गटाचं रायझोबियम जीवाणू संवर्धन वापरायचं आहे. ट्रायकोडर्मामुळं बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण होतं. रायझोबियममुळं मुळावरील गाठी वाढून नत्राची उपलब्धता वाढते. पी एस बीमुळं स्फुरदाची उपलब्धता वाढते. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद या पिकांबरोबर दुसरी पिकं सुद्धा घेता येतात, म्हणजेच आंतरपीक पद्धती सुद्धा आपण अवलंब करू शकता. कडधान्य पिकांसोबत मूग अधिक तूर किंवा उडीद अधिक तूर किंवा ज्वारी अधिक मूग किंवा बाजरी अधिक मूग किंवा सोयाबीन अधिक मूग किंवा कापूस अधिक मूग, ऊस अधिक मूग या पद्धतीचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, पेरणीचं अंतर जर पाहिलं तर मूग आणि उडीद ही पिकं अतिशय कमी कालावधीची म्हणजेच पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये तयार होत असल्यामुळं सलग अथवा आंतरपीक म्हणून घेतली तरी चालतात. या दोन्ही पिकांची पेरणी दोन ओळीत तीस सेंटीमीटर म्हणजेच एक फूट अंतर दोन ओळीमध्ये ठेवायचं आहे. दोन रोपांमध्ये दहा सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे. या बेतानं आपल्याला पेरणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पिकामध्ये तुरीचे आंतरपीक घ्यायचे असल्यास मुख्य पिकाच्या दोन ते चार ओळीनंतर एक ओळ तुरीची पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद पिकाचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पेरणीबरोबर आपल्याला दहा किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि बारा किलो पालाश प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. म्हणजेच खताच्या माध्यमातून कसं देऊ शकता तर चाळीस किलो डी ए पी अधिक वीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला पेरणीबरोबर द्यायचं आहे. त्याचबरोबर एकरी दोन टन शेणखत सुद्धा चांगलं कुजलेलं आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही पिकं दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्यांना फार चांगला प्रतिसाद देतात. एकरी चार ते पाच किलो झिंक सल्फेट अधिक दहा किलो गंधक पेरणीसोबत द्यायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद ही पिकं सुरुवातीपासूनच तणविरहित ठेवणं ही पिकाच्या जोमदार वाढीसाठी आवश्यक गोष्ट आहे. पीक वीस ते पंचवीस दिवसाचं असताना पहिली आणि तीस ते पस्तीस दिवसाचं असताना दुसरी कोळपणी करणं गरजेचं आहे. कोळपणी शक्यतो वापशावर करावी. कोळपणीनंतर दोन रोपातील तण काढण्यासाठी लगेच खुरपणी करावी. ही पिकं तीस ते पंचेचाळीस दिवस तण विरहित ठेवणं हे उत्पादन वाढीच्या दृष्टीनं फार आवश्यक असतं. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद ही पिकं सर्वस्वी पावसावर येणारी पिकं आहेत. या पिकांना फुलं येताना आणि शेंगा भरताना ओलाव्याची कमतरता भासू लागते. पाणी नसेल आणि जमिनीत ओलावा कमी झालेला असेल तर फुलं येणं आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत हलकं पाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण फवारणी सुद्धा करू शकता. एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 हे शंभर ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस मिली अधिक एम पंचेचाळीस तीस ग्रॅम. अळीचा काही अटॅक होऊ नये म्हणून आपण प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलांची सुरुवात झाल्यानंतर बारा एकसष्ट झिरो शंभर ते सव्वाशे ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली अधिक बावीस तीन तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर फुलांमधून शेंगेमध्ये रूपांतर होताना शेंगेचा दाणा मोठा होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस दीडशे ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. यामध्ये आपण साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम मिक्स करू शकता. त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. अळीचा वगैरे जास्त अटॅक असेल तर आपण फेम हे कीटकनाशक यामध्ये मिक्स करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, किंवा प्रोक्लेम आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या दोन ते तीन फवारण्या जर आपण घेतल्या तर याच्या माध्यमातून एन पी के जे न्यूट्रिशन गरजेचं आहे त्याची उपलब्धता होईल, मायक्रोलामधून मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता दूर होईल आणि आपल्याला भरघोस उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळेल. त्याचबरोबर आपण बुरशीनाशकं वापरत आहोत, त्यामधून सुद्धा आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि झिंक बेस असल्यामुळं आपल्या पिकाची ताकद वाढण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर एक ते दोन वेळेस वापरल्यामुळं अळ्यांनी घातलेली अंडी, लहान अळ्या ह्या प्रोफेक्स सुपरच्या माध्यमातून नष्ट होतील आणि किडीचं जे चक्र पुढं चालू राहणार आहे ते खंडित होऊन आपल्याला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण आपण पाहूया. पहिला वाण पाहणार आहोत तो आहे बी एम दोन हजार तीन दोन. याचं उत्पन्न जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून आपल्याला याचं उत्पन्न निघतं. याचे दाणे हे चमकदार असतात. त्याचबरोबर या वाणाचे दाणे हे टपोरे मिळतात. त्याचबरोबर हा वाण रोगांना सहसा बळी पडत नाही, म्हणजेच रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी जर पाहिला तर याचा कालावधी आहे पासष्ट ते सत्तर दिवसांचा. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा मुगाचा वाण आहे उत्कर्षा. हा वाण पासष्ट ते सत्तर दिवसांचा आहे. याचे दाणे टपोरे चमकदार असतात आणि याच्या शेंगा लांब असतात. याचं उत्पन्न पंधरा ते सोळा क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचे कोपरगाव एक हा वाण आहे. त्याचबरोबर बी एम चार हा वाण आहे. बी पी एम आर एकशे पंचेचाळीस हा सुद्धा एक वाण आहे. त्याचबरोबर ए के एम अठ्ठ्याऐंशी झिरो दोन हा सुद्धा एक चांगला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण आपण पाहूया. एक नंबरला आपण पाहणार आहोत टी ए यू एक. या वाणाचा कालावधी पासष्ट ते सत्तर दिवसांचा आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की रोपावस्थेमध्ये याची जोमदार वाढ होते. त्याचबरोबर भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा वाण आहे बी डी यू एक. सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. त्याचबरोबर या वाणाची वैशिष्ट्ये जर पाहिली तर टपोरे बियाणं किंवा दाणे आपल्याला मिळतात. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाचा तीन नंबरचा वाण आहे टी ए यू चार. या वाणाचा कालावधी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा आहे. या वाणाचे दाणे टपोरे काळे असतात. त्याचबरोबर हा वाण भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, चार नंबरचा जो वाण आहे तो आहे टी ए यू दोन. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी जर पाहिला तर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा कालावधी यासाठी लागतो. हा वाण आपल्याला भारी जमिनीमध्ये लागवडीसाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचा उडीद पिकाचा वाण आहे पी के व्ही उडीद पंधरा. शेतकरी मित्रांनो, या हा वाण जर पाहिला तर कालावधी याचा पासष्ट ते सत्तर दिवसांचा आहे. भुरी रोग प्रतिकारक आहे. एकाच वेळी पक्वता याची वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण आपल्या उडीद पिकाचा घेऊ शकता आणि लागवड करू शकता. या पाचही वाणाचं उत्पन्न जर पाहिलं तर आपल्याला बारा ते चौदा क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून उत्पादन मिळण्याची क्षमता या वाणांमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मूग आणि उडीद या पिकांचे वेग वेगवेगळे वाण पाहिलेले आहेत. आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण आपण या ठिकाणी लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मुगाच्या आणि उडदाच्या शेंगा पंच्याहत्तर टक्के वाळल्यानंतर पहिली तोडणी करावी आणि त्यानंतर आठ ते दहा दिवसांनी राहिलेल्या सर्व शेंगा तोडाव्यात. शेंगा खळ्यावर चांगल्या वाळल्यावर मळणी करावी. उडदाची कापणी करून खळ्यावर आणून त्याची मळणी करावी. उडदाच्या शेंगा तोडण्याची गरज भासत नाही. साठवणुकीपूर्वी मूग उडीद चार ते पाच दिवस उन्हात चांगले वाळवून पोत्यात किंवा कोठीत साठवावे. साठवण कोंदट आणि ओलसर जागेत करू नये. साठवताना बीज प्रक्रिया करावी. कडुलिंबाचा पाला धान्यात मिसळावा.
शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं योग्य नियोजन जर केलं तर आपल्याला मूग पिकाचं पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत सर्वसाधारणपणे उत्पन्न मिळू शकतं, तर उडदाचं बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर क्षेत्रामधून उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण Kisan call centre toll free number अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न यावर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कॉल करू शकता आणि शेतीविषयक सर्व माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकता. हा नंबर जो आहे तो कृषी मंत्रालय, भारत सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू ठेवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सेवेचा आपण अवश्य लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.